राजकारण बघतोय, परंतु या तालुक्यात काल जो प्रकार घडला, काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार होते आणि त्या संदर्भानं जी काही थोडीफार छोटी मिरवणूक होती त्यात भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर दगड आणि बाटल्या फेकण्यात आल्या. हा प्रकार या तालुक्यात पहिल्यांदाच असा घडलेला आहे. हा अतिशय निंदनीय प्रकार आहे. या तालुक्यानं एक राजकारणाची वेगळी परंपरा जोपासलेली आहे. निवडणूक संपल्यानंतर या तालुक्यात सर्व पक्षाचे नेते एका व्यासपीठावर सदैव एकत्र आलेले आहेत. सुडाचं राजकारण कधी झालं नाही, परंतु कालचा प्रकार हा चुकीचा आहे, त्याचा मी शिवसेनेच्या वतीनं निषेध करतो.
किती वर्ष आपण त्यांच्या विरोधात होता आणि तुम्ही मोर्चे काढलेत, कधी त्यांचेही मोर्चे होते, एकमेकांवर असे प्रकार कधी घडलेले आठवतात का?
स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेब यांच्या विरोधात मी 8 निवडणुका केल्या. त्यांचा 95 साली स्वतःचा मी पराभव केला, 19 साली त्यांच्या नातवाचा पराभव केला. परंतु 50-50, 60-60 हजार लोकांचे माझे मोर्चे त्यांच्या घरावरूनच कायम गेलेले आहे. स्वतः आबासाहेब हे मोर्चे आणि गर्दी पाहण्यासाठी बंगल्याच्या पायरीवर येऊन उभा राहत होते, परंतु त्यांच्या बंगल्यापासून पुढं जाईपर्यंत मोर्चा हा शांततेत असायचा आणि बंगला ओलांडून पुढं गेल्यानंतर कार्यकर्ते आणि जनता घोषणा देत होती. हा प्रकार आज काल घडलेला हा पहिलाच आहे, यापुढं हा घडणार नाही अशी मी सांगोला तालुक्यात तमाम जनतेकडून अपेक्षा करतो.
गणपतराव देशमुख यांच्या कुटुंबियांकडनं असा आरोप करण्यात आला आहे की कालचा जो सभा होती त्याला पैसे देऊन माणसं आणले आणि त्यातनंच हे घडलेलं आहे.
आज उद्धव
दारू पिऊन आले होते लोक बरेचसे त्यात.
तर काल मी सांगोल्यात नव्हतो, त्यामुळं इथं वस्तुस्थिती नेमकी काय घडली मला पूर्णपणे सांगता येणार.
काल जयकुमार गोरे भाषणात असे म्हणाले की माझ्यामुळे बाबासाहेब देशमुख.
नाही म्हणून काय नेमका प्रकार आहे, ज्या पद्धतीने आज उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरत आहेत?
उद्धव ठाकरे साहेब हे 19 साली मुख्यमंत्री होते. 20 साली आपल्या जिल्ह्यात अशीच मोठी अतिवृष्टी झालेली होती. ते स्वतः अक्कलकोटला अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी आले होते. सांगोल्यातही त्यावेळी मोठी अतिवृष्टी झालेली होती. पंचनामे संपूर्ण तालुक्यात झालेले होते, परंतु त्या काळात त्यांच्याकडून शेतकऱ्यांना एकही रुपया मदत मिळालेली नाही. उलट पक्षी एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी अतिवृष्टीचाही पंचनामे झाले. 3 हेक्टरला केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मदत संपूर्ण तालुक्यात मिळाली आणि गेल्या 2 वर्षापूर्वी झालेला पाऊस नव्हता, जळीत झालं, पिकं जळून गेली. संपूर्ण तालुक्यात एकही सांगोल्यात असा सातबारा नाही की ज्या सातबाऱ्याला जळीताचे पैसे मिळालेले नाहीत आणि तेही केंद्र सरकारच्या निकषाच्या दुप्पट मिळाले. प्रत्येक शेतकऱ्याला 3 हेक्टरला पैसे मिळाले. ही परिस्थिती जर समोर आपल्या नजरेसमोर आली तर उद्धव ठाकरेंचा हा हंबरडा मोर्चा हा महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदेसाठी फोडलेला हंबरडा आहे. यात शेतकऱ्याविषयी कुठेही सहानुभूती त्यांच्या मनात दिसून येत नाही.
2019ला सांगोल्याचा आमदार हे भाजपचे असतील.
येणारी निवडणूक 29ची ही सांगोल्या शिवसेनेचा उमेदवार निश्चितपणे निवडून येईल. जो उमेदवार पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब देतील तो शिवसेनेचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल, एवढं मी खात्रीनं सांगतो.
उमेदवार शिवसेना.
असणार.
ओके.